विहिरीत दुरुस्तीच्या कामासाठी उतरलेल्या तरुण कामगाराला विजेचा जोरदार झटका बसला. ही झालेली घटना पाचोरा तालुक्यातील वडगाव मोलाने येथे 18 जून रोजी घडली. महावितरणाच्या लोंबकळलेल्या विड्यात तारेला स्पर्श होऊन सदरची दुर्दैवी घटना घडली आहे. भडगाव येथील रहिवासी कैलास युवराज पाटील, वयवर्ष 47 असे मयत मजुराचे नाव. शेतकऱ्यांच्या शेतात विहिरी दुरुस्तीचे काम करून कैलास परिवाराचा उदरनिर्वाह करत होता. दरम्यान 18 जूनला देखील ते सकाळी पाचोरा तालुक्यात वडगाव मोलाने येथे दिघी शिवारात शेतात विहिरीच्या बांधकामासंदर्भात बोलावले होते. विहिरीत काम करीत असताना महावितरणाच्या वायरमुळे त्यांना विजेचा जोरदार धक्का बसला. विजेचा धक्का बसून फेकले गेलेल्या कैलास यांना तत्काळ पाचोरा रुग्णालयात आणले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. यावेळी कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. दरम्यान मजुराच्या मृत्यू प्रकरणी नातेवाईकांनी आर्थिक मदतीची मागणी शासनाकडून केली आहे. तर हा मृत्यू महावितरणाच्या दुर्लक्षामुळे झाला असल्याचे सांगून त्यांना भरपाई द्यावी, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतला होता. दरम्यान महावितरणाकडून 20,000चा धनादेश देण्यात आला आहे.